नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सहावी मराठी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक नऊ वारली चित्रकला या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा sampurna Swadhyay. प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा समृद्ध वारसा कशा कशातून दिसून येतो? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा वारसा समृद्ध व उच्च दर्जाचा आहे. हा वारसा वारली चित्रे, लाकडी कोरीवकाम, मुखवटे, मातीची मूर्ती, पाषाण मूर्ती, धातुकाम, वाद्ये, शिकारीची साधने व इतर कलात्मक वस्तूमध्ये दिसून येतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, आदिवासी लोक चित्रे काढताना कोणकोणत्या साहित्याचा वापर करतात? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, आदिवासी लोक चित्रे काढताना रंगाचा अतिशय कमी वापर करतात. तांदळाचे पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू, रंगीत फुले व झाडांचा या साहित्याचा वापर ते चित्रे काढताना करतात.
चीक.
अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात? आपण आता याचं उत्तर लिहू. उत्तर, वारली चित्रकार झाडे रंगवताना नेहमीच ती मुळाकडून शेंड्यापर्यंत रंगवतात. त्यातून सहजपणे झाड वर उगवण्याची भावना प्रकट होते. जीवनाचा विकास करणारे उदयोन्मुख जीवन ते रंगवतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, वारली चित्रकाराने पाकळ्या व फांद्याच्या आकारातून काय घेतले? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, वारली चित्रकाराने पाकळ्यांच्या आकारातून रेषांचे बाग घेतला तर फांद्याच्या आकारातून त्याने रेषांची वळणे घेतली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, वारली चित्रकला समजून घेण्यासाठी काय करावे लागते? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, वारली चित्रकला समजून घेण्यासाठी वारली लोकांच्या छोट्या छोट्या वस्त्यात फिरावे लागते, तिथल्या लोक बोलते करावे लागते, त्यांच्यातील कलाविष्कारांचा शोध घ्यावा लागतो, तिथला निसर्ग बारकाईने निहाळावा लागतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला संपलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, वारली चित्रकलेत कोणकोणत्या विषयाला धरून भित्तिचित्रके रेखाटलेली आहेत? उत्तर, वारली चित्रकलेचे पोषण त्यांची संस्कृती व परंपरा आणि परिसरातील निसर्ग या घटकावर झालेले आहे.
वारली चित्रकलेत प्रामुख्याने धार्मिक विधी, लग्नविधी, दैनंदिन जीवन व लोकजीवन चितारलेले असते. आजूबाजूच्या परिसरातील पशुपक्षी, वृक्षवेली, नदी नाले, डोंगर, पहाड, वने, जंगले, नृत्य, घरदार, शेतीची हंगाम, शिवारे, जत्रा इत्यादी अनेक विषयांना धरून भित्तिचित्रके रेखाटली जातात. अशा प्रकारे आपण प्रश्न एकचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून जीवनाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन कसा मांडतात? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, वारली चित्रकलेत रोजच्या जीवनातील त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे मूलभूत आकार असतात. आपल्या शरीरासारखी उभी रेषा त्यांच्या चित्रात रंगवलेली असते. वारली चित्रकार झाडे रंगवताना नेहमीच मुळाकडून शेंड्यापर्यंत वर रंगवत जातो. दुसऱ्या चित्रकारासारख्या वरून खाली रेषा काढत नाही. अगदी सहजपणे त्यातून झाड वर उगवण्याची भावना प्रकट होते. खाली भूमीकडे म्हणजेच मृत्यूकडे नेणारे नकारात्मक जीवन ते रंगवत नाहीत. भूमीतून वर उगवणारे, जीवनाचा विकास करणारे उदयोन्मुख जीवन ते चितारतात. अशा जीवनाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून मांडतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शाळेच्या किंवा वर्गाच्या भिंतीवर चित्र काढायचे आहेत, त्यासाठी तुम्ही कोणकोणते विषय सुचवाल? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, संतांची चित्रे, निसर्ग चित्रे, वारली चित्रे, परिसरातील झाडांची चित्रे, पाळीव प्राणी यांचे चित्रे, पर्यावरणातील माहिती देणारी चित्रे, पशुपक्षी, जंगली प्राणी यांचे चित्रे, आरोग्यविषयक चित्रे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे विषय या ठिकाणी भिंतीवर काढू शकतो. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे का म्हटले आहे? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, वारली कलेचा सर्व ठिकाणी वापर होताना दिसतो. टी शर्ट, साडी, कुर्ता, बेडशीट्स, पिशव्या, पर्स, भेटवस्तू, भेटकार्ड यावर वारली चित्रकला हल्ली रेखाटली जाते. या वस्तूंना सर्वत्र मागणी आहे. तसेच घराच्या भिंतीवर आतली सजावटासाठीही वारली चित्रकला मोठ्या प्रमाणावर वापर होताना दिसतो. वारली चित्रकला आता परदेशातही प्रसिद्ध पावली आहे. या सर्व कारणामुळे वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे म्हटले आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक चारचं उत्तर लिहायचं आहे. तर या ठिकाणी आपण वारली चित्रकला या पाठातील स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर या पाठाच्या खाली आपल्याला खेळूया शब्दाशी या उपक्रमांतर्गत आपल्याला काही प्रश्न विचारले आहेत, तर ते प्रश्न आता आपण सोडवूया. पहा, प्रश्न आहे खेळूया शब्दाशी, यामध्ये अ हे शब्द असेच लिहा. या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला पाहायचे आणि ते पुन्हा लिहायचे आहेत. पहा, लिहूया आपण पशुपक्षी, पाषाण मूर्ती, प्रमाणबद्ध, शास्त्रशुद्ध, उदयोन्मुख, संस्कृती, इंद्रधनुष्य, सृष्टीला, चित्रकृती, भित्तिचित्रे, अर्धवर्तुळ आणि भौमितिक हे शब्द आपण पाहायचे आहेत आणि आपल्या वहीमध्ये यांचं लेखन करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ घरदार या शब्दासारखे पाठातील जोड शब्द शोधून लिहा. आता आपण लिहूया. पहा, एक छोट्या छोट्या, दोन चौकोन त्रिकोणाकृती, तीन पांढरा शुभ्र, चार आजकाल, पुन्हा पाच आहे सात आठ, सहा आहे उभे आडवे, सात आहे जवळजवळ, आठवा आहे आगळे वेगळे, नऊ आहे साध्या साध्या, दहावा शब्द आहे नदी नाले, अकरावा शब्द आहे पशु पक्षी, बारावा शब्द आहे वृक्षवेली आणि तेरावा शब्द आहे आजूबाजू. अशा प्रकारे आपण घरदार या शब्दासारखे पाठातील हे शब्द लिहिलेले आहेत. या ठिकाणी आपला खेळू या शब्दाशी हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, खालील शब्दांची फोड करा. पहा, उदाहरण दिले धातू मूर्ती, म्हणजे धातूंची आणि मूर्ती अशी आपण याची फोड केलेली आहे. तसं आता मृण्मूर्ती, पाषाण मूर्ती आणि सुवर्णमूर्तीची आपण फोड करूया. पहा, धातू मूर्तीचं धातूची मूर्ती केली, तसं मृण्मूर्तीचं आपल्याला मातीची मूर्ती, अशा प्रकारे आपल्याला याची फोड करता येते. पुढे आहे पाषाण मूर्ती, त्याची आपण काय फोड करायची आहे, पाषाणाची मूर्ती, पाषाणाची आणि मूर्ती अशा प्रकारे आपण त्याची फोड करू शकतो. नंतर आहे सुवर्णमूर्ती, म्हणजे सुवर्णाची आणि मूर्ती, अशा प्रकारे या शब्दाची आपण फोड करू शकतो. अशा प्रकारे आपला या ठिकाणी प्रश्न क्रमांक ई पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यात मोकळ्या जागी कंसात दिलेले गुणवाचक विशेषणापैकी योग्य विशेषण लिहा. पा पांढरे, प्रचंड, भव्य, जाडे भरटे आणि आंबट हे आपल्याला गुणवाचक विशेषण दिले आहेत, ते आता आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागी लिहायचे आहेत. पहा, लिहूया आपण. समुद्रात टिंबटिंब लाटा उसळतात. आता या ठिकाणी असणार आहे प्रचंड, समुद्रात प्रचंड लाटा उसळतात. त्यानंतर दोन, तिच्या अंगावर टिंबटिंब कपडे होते. या ठिकाणी विशेषण येणार आहे जाडे भरडे, म्हणजे तिच्या अंगावर जाडे भरडे कपडे होते. त्यानंतर पुढे आहे मला टिंबटिंब फूल आवडते. या ठिकाणी आपण पांढरे हे विशेषण टाकायचे आहे गुणवाचक, म्हणजे मला पांढरे फूल आवडते. त्यानंतर चार, मी खाल्लेली संत्री टिंबटिंब होती. या ठिकाणी आंबट हे गुणवाचक विशेषण येणार आहे, मी खाल्लेली संत्री आंबट होती. आणि शेवटी आहे आबासाहेबांनी टिंबटिंब वाडा बांधला. या ठिकाणी येणार आहे भव्य, म्हणजे आबासाहेबांनी भव्य वाडा बांधला. अशा प्रकारे आपण या ठिकाणी गुणवाचक विशेषणे लिहायची आहेत आणि हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. तर पुढील प्रश्न आहे पहा, खालील दिलेल्या वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. आता आपण या ठिकाणी वाक्य दिलेले आहे त्यामध्ये आपण आता योग्य विरामचिन्हे घालूया. पहा, अहमद कुठे गेला, या ठिकाणी प्रश्न विचारला म्हणजे प्रश्नचिन्ह येईल. उत्तर लिहिण्याला आपण अहमद कुठे गेला आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. त्यानंतर ढग खूप गरजत होते पण पाऊस पडला नाही. आता या ठिकाणी बघा काय येणार आहे, अर्धविराम येणार आहे, कारण छोटे छोटे वाक्य जोडण्यासाठी आपण अर्धविराम वापरतो. म्हणजे ढग खूप गरजत होते पण पाऊस पडला नाही, अशा प्रकारे आपण या ठिकाणी अर्धविराम घालायचा आहे. नंतर पुढे आहे पहा, शर्वरी आंबा खाते. आता या वाक्यामध्ये हे वाक्य पूर्ण झाले म्हणजे शेवटी पूर्णविराम येणार आहे, म्हणजे आपण पूर्णविराम देऊया, शर्वरी आंबा खाते. अशा प्रकारे आपण पूर्णविराम हे विरामचिन्ह या ठिकाणी घालायचं आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. पुढे आहे बापरे केवढी मोठी ही गुहा. आता बापरे या ठिकाणी आपण उद्गारवाचक चिन्ह वापरायचे आहेत आणि गुहाच्या शेवटी देखील उद्गारवाचक चिन्ह वापरायचं आहे. बापरे केवढी मोठी ही गुहा, अशा प्रकारे. त्यानंतर प्रामाणिक, हुशार, मेहनती मुले सर्वांना आवडतात. तर या ठिकाणी आपण पहा स्वल्पविराम वापरायचा असतो, जसं की प्रामाणिक, हुशार, मेहनती.
मुले सर्वांना आवड. अशा प्रकारे आपण वाक्यामध्ये विरामचिन्हे घालून वाक्य पूर्ण केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावी मराठी पाठ क्रमांक नऊ वारली चित्रकला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला. त्याचबरोबर पाठाच्या खाली जे काही इतर उपक्रम आणि प्रश्न दिले ते देखील आपण सोडवलेले आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसेच या व्हिडिओला लाईक देखील करा, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.